राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब व जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम व आरोग्य सभापती हेमलताताई शितोडे पाटील यांनी वडाळी येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या कार्यालयात भेट दिली. त्याप्रसंगी ज्येष्ठ नागरिक संघाने एक सुसज्ज असे सभामंडप असावे, त्याला निधी उपलब्ध करून द्यावा यासाठी एक निवेदन दिले. त्यावेळी आमदार डॉक्टर विजयकुमार गावित साहेब, संसदरत्न माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या माध्यमाने केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना अंतर्गत मतदारसंघातील ज्येष्ठांना जास्तीत जास्त लाभ मिळाला, त्याचे आभार मानताना ज्येष्ठ नागरिक संघाचे संस्थापक अध्यक्ष प्रतापभाई चव्हाण, उद्दिष्ट नागरिक संघाचे पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी लाला चव्हाण, शहादा.
माता भगिनीच्या पदरात पडले साहेब, तर ते आपल्या कृपाआशीर्वादाने पडले. तदनंतर याच्याही पुढे जाऊन सांगतो की अजून या ठिकाणी मी साहेबांना त्रिकाल चरणी नतमस्तक होऊन विनंती करतो साहेब की 17/9/2025ला आमचा वर्धापन दिवस आहे आणि त्या वर्धापन दिवसाला आपण, मी फेस्कॉमचे अध्यक्ष आदरणीय टेकाडे अण्णांना विनंती केलेली आहे साहेब, त्याचप्रमाणे कलेक्टर मॅडमांना विनंती केलेली आहे की आपण ते 17 ते 30मध्ये तारीख द्यावी. आमचं 17/9/2017 रजिस्ट्रेशन आहे, वर्धापन दिवस आहे, परंतु आपल्या वेळेनुसार जी तारीख द्याल ती 17 ते 30मध्ये आम्ही आपणाकडे येणार आहोत साहेब. तर आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्हाला तो वेळ द्यावा ही मी आपल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने ही विनंती करतो आणि एक निवेदन देतोय साहेब, हे आपण स्वीकारावं. मागे दिले 3-4 निवेदनं.